नमस्कार, आपण आलेलो आहे भक्ती मार्गावरती हॉटेल साई आणि श्री जगन्नाथ शिंदे गेस्ट हाऊस पाहायला. भक्तांना जेवण आणि राहण्याची सोय एकत्र असेल तर खूपच छान वाटतं. तर इथे जेवणाची पण सोय आहे खाली आणि वरती राहण्याची सोय आहे. असं एकत्रच भक्तनिवास आणि राहण्याची सोय असं फार कमी ठिकाणी आहे, तर ते इथं आहे. रेल्वे स्टेशनपासून पण अगदी जवळ आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पण जवळ असणारं हे भक्तनिवास आहे. तर आपण आज पाहणार आहोत हॉटेल साई आणि श्री जगन्नाथ शिंदे गेस्ट हाऊस. हे आहे हॉटेल साई, याच्यावर फोन नंबर पण आहे बघा. आणि इथे वरती new Patil pharmaceuticals and surgical, इथे केमिस्ट भवन पण आहे हे मोठं. खाली मेडिकल आहे, आज रविवार असल्यामुळं बंद आहे. आणि इथे वरती भक्तनिवास आहे. तर आपण पाहणार आहोत हॉटेल साई आणि Shri Jagannath Appa Shinde guest house. A C आणि नॉन ए सी रूम आहे आणि चोवीस तास गरम पाण्याची सोय आहे. अटॅच वॉशरूम पण आहेत. तर आपण आत जाऊन पाहूया. खाली आधी सुरुवातीला आहे हॉटेल, हॉटेल साई. आपण आत जाऊन पाहू. हॉटेल मोठं आहे आणि इथे काउंटर आहे. इथे तुमची सोय आहे सगळी बुकिंगची वगैरे पण. भक्तनिवासचं बुकिंग पण इथेच होणार आहे. आणि हे हॉटेल आहे, छोटंसं पण छान हॉटेल आहे अगदी. बघा, श्री विठ्ठलाचा फोटो मोठा लावलेला आहे चंद्रभागेचा. इथे बेसिन आहे हात वगैरे धुण्यासाठी. आणि इथे हॉटेलचं मोठं पोस्टर लावलेलं आहे, साई हॉटेल अँड लॉजिंग, शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. पुरी भाजी, मिसळपाव, वरण भात, राईस प्लेट, वडापाव, इडली, उडीद वडा, चहा असं सगळं काही इथं मिळतंय. छान आहे. आपण आता वरती जाऊन रूम्स पाहूयात. म्हणूनच वरती जाण्यासाठी जिना आहे. जिना सोपा आहे, कडेला धरायला रॉड्स बसवलेले आहेत. जिना अजिबात अवघड नाही. समोर जनकल्याण हॉस्पिटल आहे.
कार्यक्रमासाठी मोठा हॉल पण आहे. हॉल खूप मोठा आहे. हे बघा, खुर्च्यांची वगैरे सोय आहे. इथे स्टेज पण आहे. स्टेजवरती कार्यक्रम होऊ शकतात छान. केमिस्ट अँड ड्रगी ड्रगिस्ट असोसिएशन सर्वसाधारण सभा. छान हॉल आहे, मोठाच्या मोठा हॉल आहे. कार्यक्रम छान व्यवस्थित होऊ शकतात इथे. आता आपण रूम पाहूयात. पहिल्या मजल्यावर हॉटेल आहे, दुसऱ्या मजल्यावर मोठा हॉल आहे आणि आता तिसऱ्या मजल्यावरती रूम्स आहेत. कॅरिडॉर आहे आणि इथे रूम आहेत. एकूण चार रूम आहेत वरती. आपण सगळ्या बघू. हे बघा, ही एक रूम आहे, अटॅच वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि चार बेड आहेत बघा. अतिशय व्यवस्थित आणि टापटीप आहे सगळं, खूप छान आहे. इथे गॅलरी पण आहे. गॅलरीमधून भक्ती मार्ग दिसतोय सगळा पूर्ण. हा संपूर्ण भक्ती मार्ग आहे. इथे समोर हॉस्पिटल आहे आणि ही रूम आहे, ए सी रूम आहे आणि शिवाय टी व्ही वगैरे पण आहे. हे बघा, आरसा आहे मोठाच्या मोठा, कपाट आहे सामान ठेवायला. अगदी सगळी सोय व्यवस्थित आहे. हे बघा, बेडला पण कपाट आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या बॅग वगैरे बेडच्या खाली सुद्धा ठेवू शकता. प्रत्येक बेडला कपाट आहेत. आता आपण दुसरी रूम पाहूया. ही टू बेड्सची रूम आहे, मोठीच्या मोठी आहे. इथेही कपाट आहे बघा, मोठं कपाट आहे इथे आणि आरसाही खूप मोठा आहे. शिवाय टी व्ही आहे आणि ए सी आहे. सगळ्या रूम ए सी आहेत. अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं क्लीन आहे सगळं. अटॅच वॉशरूम प्रत्येक रूमला आहे. आता इकडे एक रूम आहे, ही मोठी आहे. ही एक रूम आहे, टू बेडचीच रूम आहे, मोठी आहे. आणि तुम्हाला एक्स्ट्रा गाद्या जर हव्या असतील तर अशा गाद्या पण मिळू शकतात. इथे सध्या वारकरी उतरलेले आहेत, त्यामुळे वारकऱ्यांचा पसारा आहे. हे अटॅच वॉशरूम आहे. प्रत्येक ह्याला गिझर आहे, त्यामुळे चोवीस तास गरम पाण्याची सोय आहे. हे बघा, समोर हे विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास आहे. विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासपासून अगदी समोरच साईकृपा भक्तनिवास आहे. हे आता आपण चौथ्या मजल्यावर आलेलो आहे. चौथ्या मजल्यावर मोठ्याच्या मोठं टेरेस आहे. हे सुद्धा वारकऱ्यांना दिलं जातं राहण्यासाठी किंवा काही कार्यक्रम असतील तर त्याच्यासाठी पण टेरेस दिलं जातं. मोठ्याच्या मोठं टेरेस आहे. टेरेसवरून किती सुंदर दिसतंय बघा सगळं. समोर विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे आणि एक या रोडनी वळून सरळ गेलं की विठ्ठल रुक्मिणी मंदिरसुद्धा आहे. आता आपण या हॉटेलचे ओनर प्रशांत खुळपे यांच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार, मी प्रशांत खुळपे, हॉटेल साई ओनर. आमचं भक्त निवासपासून जास्तीत जास्त एक पाच मिनिट अंतरावर आपलं हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये चार रूम एक्झिक्युटिव्ह आणि एक रूम डॉर्मेटरी आहे. डॉर्मेटरीची रूम ही कमीत कमी बजेटमध्ये एका व्यक्तीसाठी आपण अफोर्ड करत आहोत. आणि आपले हॉटेल सकाळी सहा ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चालू असते. येणाऱ्या यात्रेकरूंची राहण्याची सोय व जेवणाची सोय अत्यंत अल्प दरात आपण करून देत आहोत. भक्तनिवासपासून फक्त दोन मिनिट अंतरावर आणि पांडुरंग मंदिरापासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आपले हे हॉटेल आहे आणि राहण्याची उत्तम सोय आहे. आपण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे सर्व रूम ए सी आणि एकदम क्लीन आणि नीट अँड क्लीन रूम आहेत आपल्या. त्याच्यामुळं आपण कधीही आला तर हॉटेलला व्हिजिट द्या. नमस्कार.
धन्यवाद. तर असं हे हॉटेल साई आणि भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या भक्तनिवासला नक्कीच भेट द्या. तुमची व्यवस्थित सोय होईल हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. धन्यवाद.